हे बघा शंभू, शंभू इकडे ये. हे बघा हा आमचा गुट्ट्या. चला तर हे बघा काकूच्या गाया छान आहेत ना. हे बघा सुनिका कशी उभा राहिली. हे बघा काकू आमचे. हे आमचे गाय. शंभू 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 या यो यो. हे बघा, हे बघा हा आमचा गुट्ट्या. गुट्ट्या इकडे बघ. हे बघ, हे बघा हा आमची बुकचाय. बुकचाय शिंगा मारत्या होती. हे बघा ही आमची गाय कशी बसली. आता हे बघा आपण बाग बघायचं. चला तर हे बघा, हे बघा फुलं, फुलं किती भारी आलेत बघा. हे आमची काकूचे बाग, शेडा गोटा. हे बघा आता चला आजीला दाखवूयात. हे तर बघा ही आमची आजी.
त्या
आजी हाय कर,
काय हाय तर
हाय कर.
हाय काय काय ग म्हाताऱ्याचं काढ.
काय करतीस, काय करतीस?
म्हाताऱ्याचं अगं शेवाय आणल्यात करून हे काय.
हम्म दाखवा.
हम्म. एक नंबर.
हे बघा आजीच्या आता शेवया
हां,
छान आहेत ना.
कुणाला सांगते?
आता चला आपण जाऊयात ओढ वरती टेरेसवर. आता चला हे बघा गाय कसं भारी छान आहे का नाही. शेड आहे सगळ्या भारी. हे बघा बाग, हे बघा. चला आता आपली ही तुळस. काकूची तुम्हाला तुळस बघायची का? चला तर बघूया काकूची तुळस.
हे बघा काकूची रो बाग. हे बघा, हे बघा, तुम्हाला गणपती बघायचा आहे का? काकूचा बघा गणपती. हे बघा फूल, बघा फूल. ॲपलची झाडे. हे बघा ॲपलचं झाड. हो का, किती भारी आलंय. हे बघा, हे बघा कोंबड्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.